हजारो प्रवासी बसस्थानकावर अडकले, पण आगार प्रमुख मात्र मुख्यालयात हजरच नाहीत. राज्यात परतीच्या पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे एस टी प्रशासनावरही मोठा ताण आला आहे. अशा संवेदनशील काळात एस टी मुख्यालयात चौतीस आगार प्रमुख गैरहजर असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एस टी महामंडळाकडे तब्बल दोनशे एक्कावन्न आगार असून त्यापैकी चौतीस आगार प्रमुख आपले कर्तव्य सोडून मुख्यालयात अनुपस्थित होते, असे सुरक्षा आणि दक्षता विभागाच्या गोपनीय अहवालात स्पष्ट झाले आहे. ही गंभीर बाब मानत परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी संबंधित आगार प्रमुखांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच भविष्यात अशा बे प्रकारची बेपर्वा खपवून घेतली जाणार नाही, असा सज्जड इशारा त्यांनी दिला आहे. पूरस्थितीमुळे राज्यातील अनेक रस्ते बंद झाले आहे, पुलावर पाणी साचले आहे आणि एस टी बस वाहतूक ठप्प झाली आहे. हजारो प्रवासी बस स्थानकावर अडकले असताना आगार प्रमुखांची अनुपस्थिती ही अतिशय बेजबाबदार वर्तन मानली जात आहे. आगार प्रमुख हा एस टी व्यवस्थेचा मुख्य आधारस्तंभ आहे. लाखो रुपयांचा मालमत्ता संच, बसेस, एस टी कर्मचारी, तिकीट विक्रीतून आलेली रक्कम याची जबाबदारी त्यांच्यावर असते. त्यामुळे त्यांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची असते. कर्तव्यात कसूर करणाऱ्या आणि आगार प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार असून समाधानकारक खुलासा न केल्यास प्रमादीय कारवाई टाळता येणार नाही. यासोबतच संबंधित विभाग नियंत्रकांनाही या प्रकारचा विचारणा केली जाणार आहे. एस टी प्रशासनाने यापुढे अशा घटनांना आळा घालावा, असे स्पष्ट निर्देश मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.